घटना ह्या लबाड्या नाहीत, ज्यानं काढले तो माझ्याजवळचा. आज विरोधात बोललेले उद्या त्याला पाहिल्याबरोबर भिजल्या मांजरासारखे मांजरीसारखे गोंडा घडवतात दुसऱ्या दिवशी. हा दुर्दैव हे आहे का एखाद्या कथेच्या मंडपात राजकीय वक्ता आल्यानंतर ज्या ग्रंथावर भाष्य चालू आहे त्याचा काळी मात्र संबंध नसताना तो त्यावर व्यक्त आपलं मत व्यक्त करतो आणि सात दिवस ज्यानं सांगितलं तो टाळी वाजवतो. हे दुर्दैव आहे या देशाचं. त्याला काय करायचंय, त्याचा काय संबंध भागवत रामायणाचा? खरं खरं सांगा, तुम्हाला वाटते त्यानं भागवत रामायण वाचलं असेल म्हणून? काही संबंध नाही, दूर दूरपर्यंत नाही. लय झाला त्याचा संबंध खंब्याशी आहे, बाकी त्याचा संबंध नाही. पण त्या विरोधात आजही कोणी भक्कम असा प्रत्यक्ष स्वरूपाने उपदेश करणारा कोणी सापडला नाही. एक तुकाराम महाराज म्हटले, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, येर तुमचे वित्त धन ते मज मृतिके समान. एक पुरुषार्थी महापुरुष म्हणजे तुकाराम महाराजांना ते सगळं मिळालं. मग तुकाराम महाराज प्रपंच ओसरो का म्हणतात? तर त्याचं उत्तर असं आहे, तुकाराम महाराजांना प्रपंचाचं स्वरूप कळालं होतं आणि स्वरूप कळालं की माणसाला वैराग्य होतं. ज्ञानोबारायाची ओवी सांगतो तुम्हाला. खादलिया वमना जैसे लाडन घोटी रसना, अंगन सोयी आलिंगना प्रेताची या, पुन्हा दोन ओव्या, तैसे संसार या समस्ता जाणी जे जव अनित्यता, तव वैराग्य दवडिता हाता पाठी लागे. दोन दृष्टांत आहेत. पहिलं पहिला दृष्टांत एकदम सगळ्यांना किळसवाना आहे, पण सगळ्याच्या जीवनात गेलेला आहे. आपण जेवताना चवी चवीने जेवताना बाबा काही काही माणसं तर दो पंधरा वीस मिनिटं बोलत नाहीत कोणाशी, असं जेवण कमी नस वाटते, आक्रमण चालू आहे, सुसाट फुरू फुरू. आणि इकडे या भागात म्हणलं म्हणजे चवीनं जेवणार लोक आहेत. पहिले मी भूषण महाराजाच्या गावी पहिलाच दिवस माझा, लोक बसले जेवायला, मस्त भात घेतला, त्याचं आळं केलं, त्याच्यात कळी टाकली, मग भजे चुरले, ते मुरू घातले, तो पेंट तसाच ठेवला. मी हे सगळं पाहिला. मी एक चपाती खाणारा माणूस. भूषण महाराज म्हणत तसं करा, तसं करा लागते, कारण नाही केलं तर पागल समजतील लोक तुम्हाला. मी साधा माणूस, नाही केलं आळ होऊनच जाऊ दे काय आहे तर. हा तसंच आळं रसलं म्हणलं, मस्त कळी मुरवलं आणि मग जेवण झालं काय म्हणलं त्याचे असे गोळे करत माणसं. स्वा सकाळी चवी चवीने जेवतात माणसं. काय काय माणसं पाहा तुम्ही भाजी, पण त्याचं जेवणात लक्षच भाजीवाला कुठं आहे.
बोलत नाही, पुढे जात नाही, फुर फुर फुर. चपातीवाला दिसला तर त्याचं लक्ष तिकडे असते. बाल्या इकडे येत जाणं दिसतच नाही. वा रे वा, दोन दोन वाढून दे, दोन दोन, असाच जाय असाच वापस ये, असाच जाय. सरल्यावर इथंच ये, बाकी जाऊ नको. चवी चवीने खातात माणसं. पण जेवणात गेली माशी, माशी जेवणात गेली का ती वापस येते. तिचं ठरलं आहे. जुने लोक बाळाला कप झाला की त्याला माशी खाऊ घालायचे. जुन्या मावशा असतील ना त्याला माहीत, नवीनला काही माहीत नाही. त्याला माहीत आहे मेकअप हा आणि पार्लेचा केक मेड बाय मी. मधल्या दोन वर्षात हन्यात आणलं तो व्हॉट्सअपवर त्यानं. हा पेंड करे कधी पार्लेवाल्याने विचार नाही केला आपल्या बिस्किटाचे एवढे हाल करतील या. इनोची पुडी दोन चार पुढे खद खद शिजवले, त्याच्यावर चॉकलेट ओतलं तिनं आणि तो गंज मांडला की त्याच्या खाली लिहि, आज बाल्याच्या पप्पाचा वाढदिवस होता, मी माझ्या हातानं केक केला. केक आहे का कुठं नाही केक आहे तो. हा आता त्याला तेवढं येते. लय झालं तर त्या नवऱ्याला बोलणंच देत नाही. आमच्या घरा शेजारची बाई सकाळी नवऱ्याला भांडत होती, म्हणलं दळण कुठून दळून आलं तुम्ही इठ्याच्या चक्कीहून, खबरदार त्याच्या इकडे गेले तर उद्यापासून. काहून तुला बोलला का काही नाही? मग झालं का जाळं दिलं का नाही? आपण कारण काय आहे? म्हणजे मेल्याच्या चक्कीहून जायपासून दळून आणलं तर कोणची चपाती करा जळूनच राहिली. तो नवरा म्हणे नाही त्याच्या चक्कीवर जाळ नाही पुरत, सगळ्या पोया जायता. धन्य तो नवरा, धन्य ते बायको, धन्य तो मेंदू, धन्य त्याची क्षमता. जुन्या मावश्या आहेत ह्या. या त्या काळात यांनी डॉक्टरला लेकरं दाखवले नाही. नाही नाही संडास येत नाही, भर कुकू. हा पोट डमारलं खाऊ घाल माश्या, पोटात माशी गेली का उलटी होतेच. आता मी माया परत मुद्द्यावर येतो. जेवल्यानंतर वमन झाल्यावर त्याच्याकडे पाहिजे का माणूस का त्याचं स्वरूप कळलं. दुसरं उदाहरण देतो ज्ञानोबरायांना. अंगन सुये आलिंगना प्रेताचे. कोणाचं ज्ञानोबरायांना काय करायचं नाही. नाही नाही मी तुम्हाला उदाहरण देतो. नवरा असे नवरा बायको दोघं बसले आणि ते इथं चालू बोलू बोलू. तो नवरा म्हणे तू माझ्या घरात आली अन्नपूर्णा झाली.
आणि ही त्याला म्हणे म्या महादेव केलते बरं बालाजी बाबा, म्हणजे म्या एकवीस गुरुवार केले आणि तुम्ही पडले माझ्यापुढे. महादेव नाही भेटला, त्याच्या पुढचा भेटला. लय उशिरानं समजते ते. आणि दोघंच चालू आहे. म्हणे बा बालाजी बाबा तुम्ही जर अर्ध्यात गेले तर बाई मी तर मरूनच जाईल. ती म्हणते त्याला, याला खरंच आला बुवा अटॅक त्या टायमात, आनंदातच येते अटॅक. अटॅक दोन दोनच टाइमात येते. खुश नका राहत जो जास्त, खुशी सैन्य जास्त हसा कोंबाच निघते. आपलं मेजर आहे सीताराम. हा त्याला आला अटॅक. हे म्हणे तुम्हाला आत्ता दोन मिनिटाच्या आधी म्हणे बालाजी बाबा आहे तर घरात ढिवसा आहे, मला हिंमत आहे. तो मेला म्हणलं हे भ्यायला लागलं. कसं करतात बाबा कसं करतात? शेजारचे दोन पोरं काकू गेले म्हणे, म्हणून जाऊ नका बाबा तुम्ही इथंच थांबा, मी फोन करतो माझ्या भावाला, इथून जाऊ नका. जी दोन मिनिटाच्या अगोदर म्हणत होती याची हिंमत आहे घरात, तीच बायको प्रेत झाल्याबरोबर पहिले त्याला भीते. ही वास्तविकता आहे का नाही? भेद भेट नाही काय? तिथंच बसली राहते रातभर. जा म्हणते तुम्ही माझ्या नवरा भेते. घरापाटचे माणसाला म्हणते तुम्ही थांबा त्या तात्या तुम्ही बसा. तात्या म्हणतात बाई मी इथंच पुढे. वाटल्यास भजनावाल्याला कोणी हे भजनावाल्याच काय काम आहे मरणार तुझे काय घेणं देणं त्याचं मरणाचा आणि भजनाचा काय संबंध आहे? काय उठून बसणार आहे का? हेला माहित आहे हे मेलं आणि हे जर रंगात आलं आपला जीवनाचा सत्यानाश करील. हे रातभर जागे आहेत, रातभर गोविंद म्हणा कोणी गोपाळ म्हण दामोदर म्हणा, अरे परेशान आहेत म्हणले. कारण काय? मेला मेला लगेच प्रेत आहे, ही सत्यता आहे. स्वरूप कळलं त्याचं. आता तुकाराम महाराजांना त्याचं स्वरूप कळलं बा. की तो का म्हणे त्याचे कळले आम्हावर.